आमचे पैसे, आमच्या ऊसाचे पैसे, ऊसाचे पैसे.
नमस्कार. पंचनाम्याचे कसं सरसकट आदेश व्हावेत असं आमचं म्हणणं आहे.
बरं बरं याबद्दल काही सूचना नाही दिल्या आता. ते आता काय फार
आणि हा हे दुसरा विषय आहे की
आदेश केले
आदेश पण ते कसं आहे, कोणी बोलताना चार दिवसात देऊ, चार दिवसात देऊ, कोणी
आर आर सी केलं जाऊ दिलं त्यांनी.
ऑर्डर दिले, आर आर सी नाही केली, आदेश काढले, आर आर सी नाही केली, पेमेंटची व्यवस्था केली, काहीतरी शासनाने पैसे दिले
हा, चालू केलं, चालू
पण ते यातील थोडस काय होतं, प्रत्येकाचं कोणाचं शिक्षण, आजार, शेतीचं काम
आणि अतिवृष्टीत ऑलरेडी
केलं.
आता
सरसकट पंचनामा सूचना दिल्या
लावा त्यांचा
सरसकट पंचनामे व्हावे तशी
बाईट लावा.
धन्यवाद.
सर, एक मिनिट, एक मिनिट.
काय नाही
मराठ्याचा निर्णय घेतल्यानंतर शेवगाव तालुक्याच्या वतीनं, शेतकरी संघटनेच्या आणि मराठा समाजाच्या वतीने.
दोन्ही पण सिव्हिअर आहे.
आणि आता सकाळीपासून पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात दौरा माझा सुरू आहे.
आमचे पैसे.
ठिकाणी पावसाचं प्रचंड झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात अति अतिवृष्टी म्हणण्यापेक्षाही ज्या वरच्या भागात झालेल्या पूर पाण्यामुळं खाली सगळ्या ओढ्यांना पूर आले, रस्ते वाहून गेलेत, काही ठिकाणी बंधारे वाहिलेत, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शे शेती वाहिली लोकांची, उभ्या पिकाचं नुकसान झालंय.
कांदे साडे
मला वाटतं काही भागांमध्ये काही घरांचा पडझड झाली, पशुधनाचं काही भागांमध्ये नुकसान झालं. दोन लोक साधारण आमच्या प्राथमिक अंदाज जो आमच्या उपलब्ध आहे, साधारण दोन लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. या दोन्ही तालुका मिळून साधारण पाथर्डी तालुक्यात आणि आता शेवगावची माहिती मी घेतोय, पण जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालं असा पहिला आमचा फर्स्ट एस्टिमेट आहे. पण आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे, त्यामुळं सरसकट पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत.
कारण बाजूने पाणी असल्यामुळे आमचा ग्राम ग्रामसेवक तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे पंचनामे लगेच सरसकट होतील. ज्या भागामध्ये पाणी न पावसा पर्जन्यमान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसेवक आता पूल करायला सांगितलं आहे. त्याच्यामुळे मनुष्यबळ नाही आहे, कमी आहे, ती अडचण येऊ नये आणि ड्रोनचाही वापर करावा अशा सूचना मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत.
तातडीचं मदतीची काही अपेक्षा शासनाकडे?
नाही, आता जिथं पडझड झाली काय झालं तिथं आम्ही तातडीची मदत देतो. स्टँडिंग ऑर्डर आहेत. एनडीआरएफचं टीम येऊन गेल्या, काही ठिकाणी लोकांना बाहेर काढावं लागलं, पुराच्या पाण्यातून बाहेर काढावं लागलं. यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष करून आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, प्रशासनातले सगळे अन्य अधिकारी सगळे विभागाचे, ते अहोरात्र मेहनत करून म्हणून आपल्याला जीवितहानी आपली म्हणजे कमी झाली. नाहीतर या पावसाच्या जो कहर एवढा होता तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात ते शंका ते तो धोका होताच. मला वाटतं सगळ्या प्रशासनाला समय सूचक ठेवली. मला स्थानिक जे गावकरी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून खरं अभिनंदन केलं पाहिजे की एकजुटीनं प्रत्येकाने आपल्या गावासाठी गावाच्या नागरिकांना सुरक्षित हलवण्याकरता फार मोठी मदत आमच्या प्रशासनाला केलेली आहे.